नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रामनवमी याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रामनवमी हा भारतीय सनातन संस्कृतीचा एक पवित्र आणि पारंपरिक सण आहे, जो भगवान विष्णूंचा अवतार श्रीराम यांच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी रामनवमी साजरी होते. रामनवमी हा सण भारतीय सनातन संस्कृतीचा एक अतिशय धार्मिक आणि पारंपरिक सण आहे, जो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा धार्मिक सण चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात साजरा होतो. धर्मग्रंथानुसार भगवान राम, भगवान विष्णूंचा अवतार, यांचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. भगवान राम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र देवतांपैकी एक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार आहेत. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी श्रीराम म्हणून जन्म घेतला. भारतात रामनवमी वर्षातून दोनदा साजरी केली जाते. पहिली चैत्र नवरात्र आणि दुसरी शारदीय नवरात्र. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी होणारी रामनवमी ही प्रभू रामांचा जन्म म्हणून साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्रीमध्ये साजरी होणारी रामनवमी ही मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी रावणाचा वध म्हणून साजरी केली जाते. रामनवमी हा सण सत्य, आचार आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. भगवान राम हे सर्व गुण आपल्या जीवनात मूर्तरूप देतात आणि आपल्याला शिकवतात की आपण अत्यंत कठीण परिस्थितीतही सत्याच्या मार्गावरच चालले पाहिजेत. प्रभू राम हे केवळ एक धार्मिक पात्र नाहीत, तर ते जीवन जगण्याच्या योग्य मार्गाचे प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनात सत्य, नैतिकता, कर्तव्य, त्याग, प्रेम या गुणांचा समावेश होतो. हे गुण आपल्या जीवनात आत्मसात करून एक चांगला माणूस बनवायचा प्रयत्न करूया. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण रामनवमीविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.